शुभ सकाळ. तर स्वागत आहे तुमचं आमच्या Marathi आगरी व्लॉग्समध्ये. तर आज काय झालं, मयांक गेला आणि परत झोपली मी. एकदा झोपलो ना की जामच टाईम होते, जाम गडबड झाली. स्पृहाचं पण पटापट कसं तरीच आवरलं. <clears throat> तिला पटकन चपाती भाजी, ह्याची चणा डाळ मशरूमची भाजी दिली आणि चपाती दिली पटकन तिला. <clears throat> Spruha पण गेली, देवपूजा वगैरे झाली माझी आणि हे पण गेले आता जेवायला. मी आता पहिले चहा आणि चपाती खाते आणि कामं आज तशीच आहेत सगळे राहिलेत बाकी, तर पटापट आवरते. आणि आम्हाला जायचं आहे, बसायला पण जायचं आहे. आमच्या ताईंची जाव आहे, त्यांचे सख्खे काका ऑफ झाले, तर तिथे बसायला चाललो आहे आम्ही आत्ता. पटापट आवरायला लागतील मला आता. आम्ही दोघीच चाललो आहे, मी आणि प्राजक्ता जाऊबाई. तर चला नंतर मी संध्याकाळची तयारी करणार आहे दीपपूजांची. अजून मला दिवे वगैरे साफ करायचे आहेत. आवरलेत माझे कामं पण सगळे, जेवण पण झालंय. तर आज जेवायला बनवलंय भेंड्याची भाजी बनवली, भात आणि चणा डाळ मशरूमची भाजी, वरण, पापड, चपाती. यांना सलाड देते. काय सगळं किचन पण माझं क्लीन झालंय. मनू बसलेला आहे जेवायला. अय अय मोबाईल ठेव बाजूला, मोबाईल बाजूला ठेव, मोबाईल बाजूला ठेव. ना आजपासून व्हेज हा का?
हा.
श्रावण आहे ना तुझा?
अंडाला काढून एक.
हम्म देते देते हा. तर आम्ही आत्ताच आलो बसून. प्राजक्ता गेले तिकडून आणि मी या बाजूने आली. ती गेली पुढे घरी आणि मी आली घरी. आणि आत्ता मला किती वाजले, साडेपाच साडेपाच वाजायला आले, आत्ता पोचले घरी. तर आता पटापट मला दीपपूजांची तयारी करायची आहे, दिवे वगैरे साफ करायचे आहेत आणि त्यांना खाऊ पण घेऊन आले पोरांना. तर चला पटापट मी आता आवरते सगळं. तो मॅडम पण येईल आता किरकिरी. येताना खाऊ घेऊन आली.
काय करते?
रांगोळी सकाळी टाइम नाही भेटला ना काढायला.
हे दिवे काढते मी आता. घरचे पण आहेत अर्धे आणलेले, पूजेच्या टायमाला आणलेले आहेत ना समया वगैरे, त्यातले दोन काढायला लागतील मला. आलेला मला घ्यायला गेटवर, पण मी अर्ध्या रस्त्यात आलेली चालत. अरे वा मनू, मनू अभ्यास चालू आहे भारी, वा अरे वा. नाही पप्पाला व्हिडिओ कॉल करून दाखवते ना मी.
करतो ना अभ्यास.
कधी
एका करतच नाही.
म्हणजे पुढ्यात फक्त असं दाखवायला ठेवले. आता ते गेम आणले ते एकटा पण नाही खेळू शकत असं आहे, त्या जोडीला कोणतरी पाहिजे.
हा ना.
हा ना, मस्त बसल्या टॅब घेऊन. चल घे सुने, घे करायला घे आणि मला मदत करतो का मग? तर
नाही मी करतो.
मग कर, चल ठेवते मोबाईल ठेव. तर दीपपूजनचं टायमिंग पावणे पाच पासून स्टार्ट होते, ते दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्यापर्यंत आहे. तर आता पोरं ट्युशनवरून येतील तेव्हाच त्यांना ओवाळायला लागेल मला पण. तोपर्यंत मी पूजा करून घेईल आणि मग पोरं आल्यावर त्यांना ओवाळते. काय रे, मयंकची आणि स्पृहाची वाट बघत होती, पूजा करायची, सगळं मांडून झाले माझं. आता आलेत दोघं ट्युशनवरून. <laughs> तर पटकन स्पृहाची तयारी करते आणि तीच पूजा करते ना, म्हणून आता तिच्यासाठी थांबलेले मी. तीन बोटांमध्ये. आता दोघांनी शुभं करोती बोला का.
शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्ते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडले मोतिया, दिव्याला पाहून नमस्कार, देहातील अज्ञान नाहीसी हो. ज्ञान वैराग्य सामर्थ्य अखंड श्रीसेवा जास्त भक्ती प्राप्त हो. घरातील सर्व माणसांना उदंड आयुष्य लाभो. दिवा जळो देवापाशी, उजेड पडो सर्वांपाशी. जय जय रघुवीर समर्थ.
आम्हाला ओवाळताना पहिल्यांदाच म्हणजे ओवाळते स्पृहा. दरवर्षी करतो आम्ही, पण कधी असं ओवाळलं नाही, कारण तर स्पृहाने आज ओवाळलं तर एकदम भरूनच आलेलं.
द्या तुम्ही पण काय.
पप्पाला मांडी नाही.
यहाँ से उस स्टॉल पे जा रहा था, उसका अलार्म बजा, पुलिस वाले ने।
तर जेवलो आम्ही सगळे, मस्त गरम गरम पुऱ्या काढल्या आणि खीर बनवलेली आणि बटाट्याची भाजी बनवलेली लाल. दुपारचं वरण भात आणि चणा डाळ मशरूमची भाजी पण तशीच होती. मग बटाट्याचीच भाजी बनवली लाल आणि सगळ्यांनी तर जास्त पुरी ना खीरच खाल्ली. मस्त गरम गरम एकीकडे पुऱ्या आणि एकीकडे खीर दिली त्यांना. गरम गरम झाल्या झाल्या वाढलं त्यांना जेवण, कारण की उशीर पण भरपूर झालेला ना. तिकडून येऊन रांगोळी वगैरे काढली, तुम्ही बघितलंच असेल, कारण की उशीर झालेला ना भरपूर. तर मग खीरच खीर पुरीच बनवली, नैवेद्य पण दाखवायचा होता. तर असा गेलेला आहे आमचा दिवस. स्पृहाने केलेली पूजा, म्हणजे मी सांगते तिला, ती करते तशी. आणि तिने आम्हाला आरती पण केली, तुम्ही बघितलंच असेल. आणि आता दोघी पण झोपले आज लवकरच. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या चॅनलला. तर चला भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye, good night.